अलख आदेश. जय गुरु गोरखनाथ. तर सर्व नाथभक्तांसाठी व इतरही साधक साधिकेसाठी आज अंगात वारे येते, पण वारे खूप वेगाने येते, जोरजोरात येते, वारे कंट्रोल होत नाही. वारे आल्याने स्वतःला काही समजत नाही, शक्ती पूर्णपणे शरीरावरती हवी होते, मस्तिष्कावरती हवी होते. तर या सर्व प्रश्नांचे निवारण नेमके कसे करायचे आणि निवारण कोठे होईल, कोण या प्रश्नाचे निवारण करील, कोण या प्रश्नाचे समाधान करील, कोण या परिस्थितीला शांत करील किंवा या परिस्थितीतून साधकाचे सहाय्य घडेल. तर अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्नांचे निवारण करणेही महत्त्वाचे आणि गरजेचे असते. मित्रांनो, आज सोशल मीडियावरती अन्य अन्य माध्यमातून अन्य प्रकारची माहिती प्रसारित होत असते, प्रदर्शित होत असते. आपण अनेक उपाय करून बघतो, अनेक माध्यमांना स्वतःला सावरण्याचे वावरण्याचे प्रयत्नही करत असतो. काही केल्याने आपल्याला गुण समाधान मात्र मिळतच नाही. असे काय करावे की जेणेकरून समाधान मिळेल? तर मित्रांनो, अशी जर परिस्थिती कुणावरती असेल, म्हणजे फार तास मी तर हेच बघितलेलं आहे की ही परिस्थिती महिलेसाठी, एका स्त्रीसाठी खूप लाजिरवाणी होत असते. तिच्यापुढे हा प्रश्न खूप गंभीररित्या पसारा पसरून बसलेला असतो. अंगात तर येते, देवी संचार तर करते, पण वारे कंट्रोलच होत नाही. शरीर जोरजोरात इकडे तिकडे झुकते, हलते. तर अशा व्यक्तींसाठी, ज्या व्यक्तींना संचार <clears throat> सूक्ष्म रूपात घ्यायचा आहे, संचार सूक्ष्म रूपात घ्यायचा आहे किंवा करून घ्यायचा आहे, जर अंगात वारे येत असतील आणि वारे खूप वेगाने येते, खूप जोरजोरात येते, तर नेमके काय करावे ह्या प्रश्नाचे उत्तर जर शोधायचे असेल, ह्या संकटाचे जर समाधान करायचे असेल तर काय करावे? मित्रांनो, ह्या गोष्टीला दोन पर्याय आहेत. दोन पद्धतीने, दोन पर्यायाने तुम्ही समाधान करून घेऊ शकता.
सर्वप्रथम पहिला पर्याय म्हणजे ज्या व्यक्तीला शक्तिपात करता येतो, ज्या व्यक्तीकडे साक्षात शक्ती विद्यमान आहे, विराजमान आहे, त्याच्या शब्दावरती शक्तीचे कार्य चालते. अशाच व्यक्तीला किंवा अशाच व्यक्तीकडून जर तुम्ही दीक्षित झालात, गुरुदीक्षा गेनमाळ करून घेतली, तर 2 ते 3 वेळेस सवारी घेऊन चौथ्यांदा पाचव्यांदा सवारी मात्र शांत होते. मग 2-3 वेळेस म्हणजे 2-3 वर्ष नाही, तुम्ही 2-3 दिवसात किंवा 2-3 तासातही सवारी शांत करू शकता. 2-3 तासात करण्याऐवजी जर तुम्ही तिच्या दिनवाराचा उपयोग जर केला तर नक्कीच ह्या प्रश्नातून तुम्हाला समाधान लाभेल. दुसरी गोष्ट म्हणजे जी शक्ती शरीरावरती येते, जिचे वारे येते, हवा येते, संचार येतो, त्या शक्तीचं आणि तुमचं कम्युनिकेशन घडायला हवं आहे. तुमचा शब्द शक्तीने मानायला हवा आहे. आता हे तर सहज होणार नाही. जर तसे असते तर माझ्या सांगण्या अगोदरच तुमचे वारे शांत झाले असते, शक्ती वेगानं न येता शांतपणे शरीरावरती आली असती, सूक्ष्म रूपात आली असती. मग आता ह्या दोन मार्गापैकी तुम्हाला जो मार्ग सहज आणि सोपा वाटतो, उन्नती आणि प्रगतीचा वाटतो, आत्मिक बळाचा आणि आत्मिक उन्नतीचा वाटतो, आत्मिक ज्ञानाचा वाटतो, तो तुम्ही आजमावा. स्वतःचे व शक्तीचे दोघांचे आत्मबल वाढवण्यासाठी ज्या मार्गाचा, उपायाचा, माध्यमाचा तुम्हाला सदुपयोग होईल ते माध्यम तुम्ही आजमावून तुमच्या शक्तीला तुम्ही कंट्रोलमध्ये करू शकता. दुसरा पहिला पर्याय तर सोपा आहे. मी तर म्हणेन का तुम्ही पहिला पर्यायच आजमावून बघावा, कारण गुरुचे महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये वारंवार असते किंवा गुरुला खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, मी ह्या उत्तर शोधण्यासाठी अति परिश्रम, आटोकाट प्रयत्न, बऱ्याचशा साधकांशी कार्यशील राहून हे करण्याचा प्रयत्न केला. पण ज्या दिवशी मी माझ्या बाबा गोरखनाथजींना विचारले आणि त्यानंतर आज आदेश आल्यानंतरच मी ह्या आदेशाचे पालन म्हणून या व्हिडिओच्या माध्यमानं हे ज्ञान तुमच्यासमोर मांडत आहे. तर बाबांचं म्हणणं आहे की जर गुरु शक्तिपात करणारा असेल किंवा शक्तिधारी जर असेल तरच हे शक्य आणि साध्य होते. मग असा गुरु कोण? तर मित्रांनो, ज्या गुरुच्या शरीरावरती शक्ती न येता गुरुच्या पाठीमागे उभा राहून त्याला ज्ञान देते, जो स्वतःच घुमत नाही, जो कुढीचा घनरूप गुरु आहे. मित्रांनो, कुढी आणि घनरूप या विषयावरती मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर घनरूप सूक्ष्मरूपी चालणारा गुरु की ज्याच्या मागे सूक्ष्मरूपात शक्ती चालते, असाच गुरु शक्तिपात करण्यायोग्य असतो किंवा हाच गुरु व्यक्ती शक्तिपात करू शकतो. शक्तिपात ह्या विषयावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर ह्याच माध्यमानं तुमची शक्ती, संचार, वारे कंट्रोलमध्ये येतील. सवारी शांतपणे तुम्हाला मागं उभा राहून मार्गदर्शन करू शकते. म्हणजे 100% कल्याणच कल्याण आहे. म्हणजे ना लाजणे, ना कंटाळवाणा होणे, ना समाजात तुमची कुठली म्हणजे कुठल्याच अनुषंगाने तुम्हाला प्रश्नच राहणार नाही. कारण ज्याही वेळेस तरुण व्यक्तीला, कमी वयातल्या मुलीला किंवा बाईला सवारी येते, त्यावेळेस तिचे घरचे किंवा नातेवाईक नाकारत असतात. तर असे होऊ नये, देवाचाही मातेचाही सन्मान व्हावा आणि तुम्हालाही मान सन्मान मिळावा, तुमच्याकडूनही सूक्ष्म रूपात कार्य व्हावे. ज्या व्यक्तींना कार्य करण्याची आवड आहे, जी व्यक्ती न्यायनीती धर्मकर्माने चालण्यासाठी तयार आहे, ज्या व्यक्तीकडे अधीरता नाही, धीर आहे, संयम आहे, अशा व्यक्तीने संपर्क केला तरी चालेल. माता भगिनींचे हे कार्य मी नक्कीच करून देण्याचा प्रयत्न करील.
आणि माझ्याकडं अशा भरपूर साधिका साधक आहेत की ज्यांचे संचार सूक्ष्म रूपातच चालतात. आमच्याकडं कोणताही संचार वायुरूप असो किंवा इतर कोणत्याही माध्यमाचा असो, घुमणे हा प्रकार नाही. कारण माझे बाबा गोरखनाथ साक्षात बसलेले असतात, कार्य करत असतात. त्यामुळे ही परंपरा प्रथा आमच्याकडं अंमलात नाही. आलं का देश? जय गुरु गोरखनाथ.